गुरुचरित्राचे पारायण 7 दिवसाचे करायचे असते आणि 8व्या दिवशी उद्यापन म्हणजेच सांगता करावी. गुरुचरित्राचे पारायण सप्ताहाची सुरुवात नेहमी शनिवारी करावी. पारायणाच्या पहिल्या दिवशी स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा दत्त मंदिरात जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवून यावा. तो नारळ आणि खडीसाखर ठेवताना तुमची जी मनोकामना आहे ती बोलून ठेवून यावे. गुरुचरित्राचे वाचन करण्याआधी एका गायीला आणि 4 कुत्र्यांना भाकर किंवा चपाती खाऊ घालावी. पारायण काळात वाचताना पूर्वेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. घरच्यांनी घरात किंवा बाहेर मांसाहार करू नये. ब्रह्मचर्य पाळावे. जर घरात पारायण करणार असाल तर घरातील देवघरासमोर पूजा मांडून पारायणाला बसावे. पारायण काळात 7ही दिवस ग्रंथ हलवू नये. ग्रंथ नेहमी वस्त्रामध्ये झाकून ठेवावा. ग्रंथ वाचण्यापूर्वी दररोज श्री दत्त महाराजांच्या फोटोचे आणि ग्रंथाचे पूजन करावे. gurucharitra ग्रंथ वाचताना पहिल्यांदा एक माळ गायत्री मंत्र जप करावा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तसेच एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचावे. हे वाचून झाल्यावर ग्रंथ वाचण्यास सुरुवात करावी. तसेच विष्णू सहस्रनाम जप पारायण काळात रोज एकदा संध्याकाळी करावा. gurucharitra ग्रंथ कधी वाचावा? तर gurucharitra ग्रंथ ब्रह्ममुहूर्तावर वाचावा किंवा सकाळी 3 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत या काळामध्ये आपण ग्रंथ वाचू शकतो. दुपारी 12 ते 12:30 मध्ये हा ग्रंथ वाचू नये, कारण त्यावेळेत दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. पारायण काळात एकच धान्य खावे, म्हणजे चपाती किंवा भाकरी यापैकी एकच प्रकार खावा. तसेच ज्या भाज्यांपासून पित्ताचा त्रास होणार नाही अशा भाज्या खाव्या. रोज जे काही अन्न बनवणार ते नैवेद्य म्हणून दाखवावे. पारायण होईपर्यंत खाली झोपावे, गादीवर झोपू नये आणि डाव्या कुशीवर झोपावे. बाहेरचं अन्न खाऊ नये. तसेच केस कापू नये, नखे कापू नये आणि महिलांनी पार्लरला जाऊ नये. श्री स्वामी समर्थ.